Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील महसूल विभागातील महाभ्रष्टाचारी मंडळ अधिकारी विजय दत्तात्रय टेकाळे यांची अखेर बुलढाणा तालुक्यातून मेहकर तालुक्यात उचलबांगडी करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी जारी केलेल्या एका आदेशात टेकाळे यांची बदली हिवरा आश्रम येथे करण्यात आली. दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजने या महाभ्रष्टाचारी, महाठग असलेल्या टेकाळ्यांची भ्रष्टाचाराची संपूर्ण गाथा जनतेसमोर आपल्या वृत्तमालिकेतून उघड केली आहे. तसंच प्रशासकीय पातळीवर देखील प्रचंड प्रयत्न केले. वर्षानुवर्षे एकाच जागेवर चिटकून बसलेले व राजकीय तथा संघटनेचा दबाव निर्माण करणाऱ्या टेकाळे यांना या बदली आदेशामुळे 440 व्होल्टचा झटका बसल्याशिवाय राहणार नाही. महाभ्रष्टाचारी मंडळ अधिकारी विजय दत्तात्रय टेकाळे हे महसूल विभागातील एक आगळे वेगळे रसायन आहे. महाभ्रष्टाचाराचे सर्व विक्रम त्यांनी केव्हाच मोडले आहेत. ते विक्रम एवढे उत्तुंग आहेत की कदाचित ते दुसऱ्या कोण्या अधिकाऱ्याला मोडता देखील येणार नाहीत. टेकाळे यांना अनेक वर्ष बदलींचे प्रशासकीय नियम कोणतेही लागू होत नव्हते. कोणताही अधिकारी किंवा कर्मचारी हा 3 वर्षांपेक्षा जास्त एका जागेवर कार्यरत राहू शकत नाही. परंतु टेकाळे यांनी महाभ्रष्टाचारातून कमवलेल्या काळ्या पैशांच्या जोरावर तसेच आपल्या संघटनेच्या माध्यमातून अधिकाऱ्यांवर दबाव, दादागिरी, राजकीय नेत्यांशी साटेलोटे करून वर्षानुवर्षे एकाच जागेवर गुळाला चिकटलेल्या मुंगळ्यासारखे चिटकून होते. टेकाळे यांनी शेकडो वेळा फेरफारमध्ये घोटाळे केले, तुकडेबंदीच्या कायद्यांमध्ये घोटाळे केले, अनेकांची लूट लुबाडणूक केली, न्यायालयाच्या आदेशांचेही उल्लंघन केले, आपल्याच अधिकाऱ्यांच्या आदेशांना केराची टोपली दाखवली, प्रचंड महाभ्रष्टाचार करत बेनामी संपत्ती अर्जित केले. उघडपणे ही अपसंपदा स्वतःच्या, पत्नीच्या व भावाच्या नावाने केली. टेकाळे व त्यांच्या नातेवाईकांच्या नावाने 150हून अधिक सातबारा उतारे दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजकडे उपलब्ध आहेत. टेकाळे यांनी महसूल विभागात किती खोलवर जाऊन भ्रष्टाचार केला त्याची इत्यंभूत माहिती दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजने वारंवार प्रकाशित केले आहे. याशिवाय सातत्याने टेकाळ्यांवर कारवाईसाठी दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजने थेट मंत्रालयापर्यंत पाठपुरावा केला आहे. अखेर दैनिक जनसंचलनच्या या प्रयत्नांना आता आभाळा एवढे यश प्राप्त झाले आहे. आपली बदली कोणीही करू शकत नाही या भ्रमात असलेल्या विजय टेकाळ्यांच्या भ्रमाचा भोपळा आता फुटला आहे. खरे तर या प्रकरणात जिल्हाधिकारी किरण पाटील हेच अभिनंदनास पात्र आहेत, कारण दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज जेव्हापासून टेकाळेंवर कारवाईसाठी पाठपुरावा करत आहे तेव्हापासून 2 जिल्हाधिकारी बदलून गेले. आम्ही त्यावेळीही वारंवार जिल्हाधिकाऱ्यांसमोर ही बाब मांडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांची बदली करण्याचे धारिष्ट पूर्वीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दाखवले नाही.
ते धारिष्ट आणि तो अधिकार पदाचा बाणेदारपणा किरण पाटील यांनी दाखवला आहे. त्यामुळे ते खरंच अभिनंदनास पात्र आहे. भ्रष्टाचारातून आपण अधिकाऱ्यांवर दबाव ठेवू शकतो असा विचार करणारे टेकाळे व त्यांच्यासारखे इतर काही भ्रष्ट अधिकाऱ्यांचे या कारवाईमुळे अवसान नक्कीच गळाले असणार. टेकाळे यांच्यावर बदलीची कारवाई हे अगदी पहिले पाऊल आहे, कारण टेकाळे यांनी भ्रष्टाचाराची जी घाण महसूल विभागात पसरवली आहे ती स्वच्छ करणे गरजेचे आहे. त्यासाठी टेकाळेंसारखी भ्रष्टाचाराची कीड पूर्णपणे निपटून काढणे गरजेचे आहे. टेकाळे यांनी अनेक नियमभंग केले आहेत. भ्रष्टाचाराची तर परिसीमा गाठली आहे. भ्रष्टाचाराच्या काळापासून प्रचंड बेनामी संपत्ती जमा केली आहे. त्यामुळे त्यांची ही बेनामी संपत्ती जप्त करून शासन दरबारी जमा करावी, त्यांच्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करावी, तसेच त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी अशी मागणी या निमित्ताने दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज करत आहे. त्या दृष्टीनेही येत्या काळात प्रयत्न होणे गरजेचे आहे. यापुढील कारवाईसाठी एकीकडे दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज पाठपुरावा करतच राहणार आहे, परंतु दुसरीकडे जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्याकडून आणखीही काही कठोर पावले उचलली जाण्याची अपेक्षा आहे. असे झाल्यास जनतेचा शासन प्रशासनावर विश्वास वाढेल व त्यातून अंतिमतः लोकशाही मजबूत झाल्याशिवाय राहणार नाही. तुर्तास टेकाळेंसारखी भ्रष्टाचाराची कीड हे एका तालुक्यातून दुसऱ्या तालुक्यात गेली, परंतु हेही नसे थोडके, कारण किमान भ्रष्टाचारातून कमावलेल्या काळ्या पैशांचा टेकाळ्यांचा माज काही प्रमाणात कमी होईल ही किमान अपेक्षा आहे. आगामी काळात जोपर्यंत टेकाळे यांच्यासारख्या महाभ्रष्टाचाराला गजाआड केले जात नाही, त्यांच्यावर बडतर्फीची व फौजदारी कारवाई होत नाही आणि जोपर्यंत त्यांची बेनामी संपत्ती जप्त होत नाही तोपर्यंत तरी दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज काही केलं शांत बसणार नाही. अजून बरेच काही पुढील भागात.